आपला विभागाचं संरक्षण करायला. आणि म्हणून जे काशीनाथ भाऊनी सुचवलं, मी असा दुजोरा देऊन असं समजून देतो की आता तुम्ही परत जाऊन, इथे अनेक लोक आहेत, बाया आहेत, गट सॉरी आपला जे गटाचे जे बाया आहेत, सरपंच आहेत, शाळा व्यवस्थापन समितीचे लोक आहेत, साधारण पालक आहेत, तुम्ही जा गावात, तुमच्या तुमच्या गावामध्ये गोठी करा की काय आहे, आमच्या पोरांचं शिक्षणच नाही. जेव्हा चार चार शिक्षक लागतात, एकच शिक्षक आहे. शाळेत जाऊन सुद्धा शिक्षण मिळत नाही, कारण शिक्षकांची भरती होत नाही. आज आहे शुक्रवार, उद्या शनिवार, रविवार, 2 दिवस गोठी करा, विचार करा, पोरांशी पण बोला. आणि सोमवारी सकाळ सर्व पोरांना सांगा की सोमवारी आपली शाळेत जाऊ, पण शाळेच्या आत जाणार नाही, आपण शाळेचे बाहेरच बसू. आपण शाळेत जाऊ, नेहमी आपण जातो, शिक्षण होत नाही, आपण जाऊन शाळेचे बाहेर बसू, पोरं भूमिका घेतील, पालक जे आहे त्यांना पाठिंबा देतील. आणि सरपंच साहेब तुम्ही सुद्धा जाऊन टाळा घेऊन, त्या नवीन टाळा घेऊन जे शाळा आहे त्याच्या बाहेर टाळा लावा. हे आहे असहकार आंदोलन. तुम्हाला आमच्या भविष्यात घडवू शकत नाही तर आमचे असहकार्य आहे. गांधीजींनी आपल्याला शिकवलं आहे, तेच आपण घडवून आणायचं. शिंदे साहेबांनी सुरू केलं अर्बन नक्षल, अर्बन नक्षल. काय अर्बन नक्षल नाही, आम्ही गांधी, महात्मा गांधीचे पोरं आहोत, महात्मा गांधीचे वारस आहोत. आणि आदिवासी समाज त्यांच्या भविष्यासाठी, पोरांच्या भविष्यासाठी, जे उमेदवार आहेत त्याच्या नोकरी मिळवून त्याच्या भविष्यासाठी, सर्वांच्या भविष्यासाठी आज आपण उतरलो आहोत. आणि आमचं आंदोलन चालू राहणार आणि चालू राहणार. 5 तारखेपर्यंत मला वेळ नाही तुम्हाला भेटायला, असं मुख्यमंत्री म्हणतात. अरे 1 तारखेला लोक बसले होते तिथे नाशिकला, मला वेळ नाही तुम्हाला 5 तारखेपर्यंत. अरे तुमच्या लाडकी बहीण, तुमचे लाडका भाऊ नाही, आदिवासी लाडकी बहिणी नाहीत, आज आदिवासी लाडका भाऊ नाहीत. बरं, 5 तारखेपर्यंत उद्या ना उद्याच तुम्ही आम्हाला भेटी द्या. उद्या ना उद्याच जे समितीचे लोक आहेत त्यांच्या बरोबर बसून ठरवून घ्या की बरोबर जे नोकऱ्या द्या, त्याच्या भरतीच्या प्रक्रिया पूर्ण करा आणि आम्हाला नोकऱ्या द्या आणि आमच्या क्षेत्र.